उमरी येथे श्री संत इंद्रशेष बाबांचा नागदिवाळी उत्सव साजरा. यवतमाळ जिल्ह्यात येत असलेल्या कळंब तालुक्यातील उमरी येथे श्री संत इंद्रशेष बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री नागेश्वर इंद्रशेष देवस्थान उमरी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री नागदिवाळी दिंडी सोहळा संपन्न झाला. सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत होम पूजा व 10 ते 12 वाजेपर्यंत हरिभक्त परायण श्री दिगंबरराव गाडगे महाराज कळंब यांचे काल्याचे कीर्तन पार पडले. त्यानंतर श्री संत इंद्रशेष बाबांच्या पादुकांचे उमरी येथे आगमन झाले. श्री इंद्रशेष बाबा दरबार संस्थान, वडाळी कॅम्प, अमरावती यांच्या उपस्थितीत श्री संत संत इंद्रशेष बाबांच्या जल्लोषात पालखी नगर परिक्रमा काढण्यात आली. यात बाहेर गावावरून आलेल्या विविध दिंड्यांचा समावेश होता. त्यानंतर बाबांची महाआरती व इंद्रशेष कला मंच, वडाळी कॅम्प, अमरावती यांचा उत्कृष्ट भजनाचा कार्यक्रम व हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्री संत इंद्रशेष बाबांच्या पादुकांचा दर्शन सोहळ्यास व महाप्रसादास सुरुवात करण्यात आली. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.